शेतकरी म्हणजे काय, शेतकरी असे थोडे, शेतकऱ्याला लय कष्ट करावं लागतात.
आजकालच्या मुलींना तुम्ही काय सांगू इच्छिता आजकाल?
त्यांना कष्ट करावं, मेहनत करावं. आजकालच्या मुलीनं बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे, त्यांना असं हे उत्सव आला पाहिजे बिझनेस करायचा, असं आहे ते. शेतकरी म्हणजे काय, शेतकरी असे थोडे, शेतकऱ्याला लय कष्ट करावं लागतात. मी रेखा शिवाजी पिठोरे. बिझनेस एक आपलं व्यवसाय, व्यवसायामध्ये कसं करायचं, काय करायचं ते आपण सगळ्यांना शिकायला पाहिजे. याच्यामध्ये मी आज आता प- वीस वर्ष झाले हा धंदा करते. याच्यामध्ये कसं आहे, मेहनत पण खूप आहे, कष्ट पण खूप आहे, करायला पाहिजे छान. समोर आपण धंदा केल्यानं आपल्याला काय प्रगती होती काय नाही ते असं शिकायला पाहिजे. नोकरीपेक्षा व्यवसाय चांगला आहे, बिझनेस. आपल्याला चार पैसे भेटतात, चार पैसे भेटल्यावर पण त्याला कष्ट पण खूप आहे.